मिरज शहरात वाहतूक सिग्नल यंत्रणेचा नवा अध्याय, 74 लाखांच्या प्रकल्पाचे आमदार डॉ.सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उद्घाटन. मिरज शहराच्या वाहतूक व्यवस्थेत आधुनिकतेचा नवा अध्याय सुरू करत 74 लाख रुपयांच्या खर्चातून उभारण्यात आलेल्या ट्रॅफिक सिग्नल यंत्रणेचे उद्घाटन आज दिमाखात पार पडले. या महत्त्वाच्या प्रकल्पाचे उद्घाटन आमदार डॉ.सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. ही सिग्नल यंत्रणा वंटमुरे कॉर्नर, महात्मा गांधी चौक, स्टेशन चौक आणि छत्रपती शाहू महाराज चौक, हिरा हॉटेल या ठिकाणी कार्यान्वित झाली. यावेळी उपायुक्त राहुल रोकडे, स्मृती पाटील मॅडम, सुरेश बापू आवटी, माननीय पांडुरंग कोरे, माननीय गणेश माळी, सचिन जाधव, माननीय मोहन वाटवे, गजेंद्र कल्लोळी यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाच्या माध्यमातून मिरज शहरातील वाहतूक नियंत्रण अधिक शिस्तबद्ध व सुरक्षित होण्याची अपेक्षा आहे. शहरातील प्रमुख चौकामध्ये उभारण्यात आलेले सिग्नल हे नव्या तंत्रज्ञानाने युक्त असून अपघाताचे प्रमाण कमी होण्यास आणि नागरिकांना सुलभ प्रवासासाठी मदत होणार आहे. आमदार डॉ.सुरेश खाडे यांनी या उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितले की शहरातील वाढत्या वाहतुकीचा ताण लक्षात घेता शिस्तबद्ध वाहतूक ही काळाची गरज बनली आहे. या प्रकल्पामुळे मिरज शहरात वाहतूक सुधारण्यास मोठी मदत होईल. शासनाकडून शहराच्या विकासासाठी नेहमीच सकारात्मक भूमिका घेतली जात आहेत. कार्यक्रमाचे संयोजन सुयोग्यरित्या पार पाडण्यात आले असून उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत करत स्थानिक प्रशासनाचे आभार मानले.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.